बडनेरा शहरातील सर्व परिचित कराटे, लाठीकाठी, रोप स्किपिंग, मैदानी खेळ यांचे प्रशिक्षक सेन्साई सोनल रंगारी यांचा लोकसेवा प्रतिष्ठान बडनेराकडून राहुल गांधी यांच्या वाढदिवसाच्या निमित्त युवा क्रीडा क्षेत्रासाठी क्रीडा युवारत्न पुरस्कार 2021 ने सन्मानित करण्यात आले. सोनल रंगारी हे नेहमी नवीन खेळाडू तयार करण्यास तसेच त्यांना प्रावीण्य प्राप्त करण्यास त्यांच्याकडून नेहमी सराव करून घेतात. सोनल रंगारी यांच्या मार्गदर्शनात अनेक खेळाडू तयार होऊन ते राज्यस्तर, राष्ट्रीय स्तरपर्यंत गेले आहेत. मागील 12 वर्षापासून ते मुला-मुलींना स्वसंरक्षणाचे तसेच शारीरिक तंदुरुस्तीचे प्रशिक्षण देत आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार त्यांच्या प्रशिक्षण केंद्रावर जाऊन संदेश सिंघई यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सोनल रंगारी यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.